नमस्कार मित्रांनो, अमेरिकेतल्या मिलॉर्ड्सना सर्वोच्च दणका बसलेला आहे. जगातल्या अनेक लोकशाही देशांमध्ये लोकशाहीचेच जे तीन स्तंभ असतात, कार्यपालिका, न्यायपालिका आणि विधिमंडळ किंवा लेजिस्लेचन, एक्झिक्युटिव्ह आणि ज्युडिशियरी, यांच्यामध्ये जो संघर्ष असतो तो बघायला मिळतो. पण अनेक देशांमध्ये कुठल्या ते तुम्हाला खास करून सांगायला नको की न्यायालयांना वाटतं की आपणच सार्वभौम आहोत. न्यायाधीशांना नेमण्याची ताकद न्यायाधीशांमध्येच हवी, कारण जर संसदेने किंवा सरकारने न्यायाधीश नेमले तर ते न्यायालयाच्या स्वातंत्र्यावर घाला घालण्यासारखं होईल असं न्यायालयांचं मत असतं. आणि दुसरी गोष्ट, समजा न्यायालयात जर भ्रष्टाचार झाला तर त्याची चौकशी करण्याचेही अधिकार आणि त्याच्यात कारवाई करण्याचेही अधिकार न्यायालयालाच पाहिजे, कारण जर त्याच्यात पुन्हा संसदेने कारवाई केली किंवा तपास यंत्रणांनी कारवाई केली तर ते न्यायालयाच्या सौ एक स्वातंत्र्यावर घाला घालण्यासारखं होईल. पण जगात थोड्याफार फरकांनी अशाच गोष्टी अनेक ठिकाणी चालायला दिसतात. अमेरिकेत मात्र आज जी गोष्ट झालेली आहे, म्हणजे आत्ताच नुकतीच जी गोष्ट झालेली आहे त्याबद्दल असं म्हणता येईल की अमेरिकेतल्या सर्वोच्च न्यायालयाने छोट्या मोठ्या मिलॉर्डच्या गळ्यात पट्टा बांधलेला आहे, नाकात वेसण घातलेली आहे. हे काय झालेलं आहे ते समजून घेणं आवश्यक आहे. वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला अमेरिकेचे अध्यक्ष म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांनी शपथ घेतली. त्यांच्या अजेंड्यावर हा मुद्दा होताच, कारण लाखो लोक बेकायदेशीररित्या अमेरिकेत प्रवेश करतात आणि अमेरिकेत चोरून राहतात आणि नुसते राहतात नाही, तर अमेरिकेतली जी घटना आहे तिच्या चौदाव्या अमेंडमेंटनुसार जर एखाद्या बालकाचा जन्म अमेरिकेच्या भूमीवर झाला तर त्याला कोणत्याही कागदपत्रांशिवाय अमेरिकेचं नागरिकत्व मिळतं. कारण अमेरिका ही स्वातंत्र्याची भूमी आहे. अमेरिका ही एका प्रकारे तुम्हाला अमेरिकेच्या भूमीवर जन्मलात हे पुरेसं आहे. हे अमेरिकेतले सगळे लोक हे कधी ना कधीतरी दुसऱ्या देशातनं आलेले आहेत आणि त्यामुळे त्याच्यात कायदेशीर काय आणि बेकायदेशीर काय. जे आयरिश लोक अमेरिकेत आले, जे ज्यू लोक अमेरिकेत आले, जे मेक्सिकन लोक अमेरिकेत आले, प्रत्येकजण आपापल्या देशात कुठेतरी कुठल्या तरी छळाला कंटाळून किंवा नवीन संधींच्या शोधात अमेरिकेत आलेला आहे. पण त्यामुळे असं झालं की खास करून दक्षिण अमेरिकेतल्या तसेच मध्य अमेरिकेतल्या, मेक्सिको वगैरे या सगळ्या त्याच्यातल्या गरिबीनी गांजलेले अनेक लोक, बेरोजगार लोक, गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक अमेरिकेत येऊ लागले आणि त्याच्यातही गर्भवती महिलांना शेकडो किलोमीटर चालवत अमेरिकेच्या भूमीत बेकायदेशीररित्या प्रवेश करून काहीतरी करून त्यांच्या मुलांचा जन्म अमेरिकेच्या भूमीवर होईल. एवढंच कशाला, जे भारतीयही जातात अमेरिकेत त्यांना स्वतःला नागरिकत्व मिळायला अनेक वर्ष लागतात, पण त्यांची मुलं ते अमेरिकेतच जन्माला घालतात आग्रहाने. याचं कारण मुलाला एकदा नागरिकत्व मिळालं की चला एक पाय तरी घरात टाकल्यासारखं होतं. कारण अमेरिकन पासपोर्टची किंमत, अमेरिकन नागरिकत्वाची किंमत ही मोठी आहे असं जगात पकडलं जातं. पण निदान हे लोक कायदेशीररित्या अमेरिकेत राहत असतात आणि त्यामुळे त्यांच्या मुलांचा जन्म अमेरिकेत झाला तर त्यांना अमेरिकेचं नागरिकत्व मिळणं, हे उच्च शिक्षित असतात, चांगल्या ठिकाणी नोकरी व्यवसाय करत असतात. पण जे लोक बेकायदेशीररित्या अमेरिकेत प्रवेश करत झालेले असतात त्यांच्या मुलांना पण केवळ अमेरिकेत जन्मला म्हणून नागरिकत्व देणं हे कायद्यावर छान आहे, हे कागदावर छान आहे, परंतु प्रत्यक्षात त्याला विरोध होत होता. आणि त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांनी अध्यक्षपदाची सूत्र हातात घेताच त्यांनी या चौदाव्या घटना दुरुस्तीचं वेगळा अर्थ लावून त्याच्यात त्यांनी असं हे केलं की जे लोक अमेरिकेत बेकायदेशीररित्या किंवा योग्य कागदपत्रांशिवाय आलेले आहेत ते अमेरिकन कायद्याच्या कक्षेपलीकडचे आहेत आणि त्यामुळे त्यांच्या मुलांना अमेरिकेत जरी त्यांचा जन्म झाला असला तरी त्यांना नागरिकत्व, जन्मजात नागरिकत्व मिळ देता येणार नाही. आणि त्यामुळे मग एका गोष्टीची सोय झाली की अशा लोकांना पकडून किंवा अशा मुलांना पकडून किंवा अशा लोकांना ज्यांचा जन्म अमेरिकेत झालाय पण ज्यांच्याकडे अमेरिकन नागरिकत्वाचे काही पुरावे नाही आहेत त्यांना अमेरिकेबाहेर ढकलणं सोपं झालं. ट्रम्प तर काही देशांशी, आफ्रिकेतल्या, दक्षिण अमेरिकेतल्या वगैरे गरीब देशांशी करारही करायच्या प्रयत्नात आहेत की या अशा लोकांना तुम्ही घ्या आणि त्याचे काही पैसे अमेरिका तुम्हाला देईल. आणि त्यामुळे मग अमेरिकेतल्या छोट्या छोट्या शहरातल्या वेगवेगळ्या राज्यातल्या मिलॉर्डच्या मनात करुणा उत्पन्न होणं स्वाभाविक आहे, कारण अमेरिकेची वाटणी मुख्यतः किनारी भागामध्ये डाव्या उदारमतवादी डेमोक्रॅटिक पक्षाची सरकारं आहेत, मधल्या भागात रिपब्लिकन पक्षाचं सत्ता आहे अनेक राज्यांमध्ये. आणि त्यामुळे मग ट्रम्प यांच्या निक निर्णयाला अनेक ठिकाणी बावीस राज्यांमध्ये आव्हान देण्यात आलं आणि अनेकदा जिल्हा न्यायालयामध्ये त्यांनी ट्रम्प यांच्या निर्णयाला स्थगिती दिली. त्यांचं म्हणणं आहे तुम्ही अशा प्रकारे अमेरिकेत जन्मलेल्या अमेरिकेच्या नागरिकाला जरी त्याच्याकडे कागदपत्र नसली म्हणून काय झालं, त्यांना तुम्ही कारवाई करू शकत नाही, त्यांना तुम्ही अमेरिकेबाहेर पाठवू शकत नाही. आणि मग एका न्यायालयाने निकाल दिला की तो संपूर्ण देशभर लागू झाला.
असं त्याचा अर्थ काढण्यात यायला लागला, कारण शेवटी तो न्यायालयाचा निकाल आहे आणि त्याच्यामुळे याला अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं. आता गंमत म्हणजे आता अमेरिकेची न्यायव्यवस्था स्वतंत्र आहे, भारतासारखी स्वतंत्र आहे की नाही कल्पना नाही, कारण भारतात न्यायाधीशच न्यायाधीशांना नेमत असल्यामुळे भारतात सगळी न्यायाधीश, सगळी न्यायालय परमोच्च कोटीचं स्वातंत्र्य उपभोगतात. पण अमेरिकेत अमेरिकेचे अध्यक्ष न्यायाधीशांची नेमणूक करतात. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक अमेरिकेचे अध्यक्ष करतात. अर्थात त्यांना काँग्रेसमध्ये म्हणजे अमेरिकेच्या संसदेत बहुमतांनी त्यांना त्यांना स्वीकारलं जायला आवश्यक असतं. आणि अमेरिकेत एकदा न्यायाधीशांची नेमणूक झाली की तो न्यायाधीश मरेपर्यंत किंवा त्याचं डोकं कामातनं जाईपर्यंत तो न्यायाधीशाच्या पदावर राहतात. आणि त्यामुळे अमेरिकेत सर्वोच्च न्यायालयात ते अनेक न्यायाधीश पंच्याऐंशी वर्षाचे, अठ्ठ्याऐंशी वर्षाचे, नव्वद वर्षाचे एवढा दीर्घकाळ इथे काम करणारे न्यायाधीश अमेरिकेत राहिलेले आहेत. आणि त्यामुळे जेव्हा एखाद्या न्यायाधीशाचा मृत्यू होतो किंवा त्याला निवृत्ती घ्यावी लागते शरीर स्वास्थ्यामुळे, तेव्हा अमेरिकेच्या अध्यक्षांसाठी ती संधी असते. पूर्वी असं नव्हतं. पूर्वी अमेरिकेत सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक आणि राज्यस्तरावरच्या न्यायाधीशांची नेमणूकही ही दोन्ही पक्षांच्या विचारविनिमयाने वगैरे केली जात असे. अगदी समसमान नाही, पण तरी त्याच्यामध्ये देवाणघेवाण होऊन ही नेमणूक केली जात असे. मधल्या काळात जेव्हा अमेरिकेत वॉटरगेट प्रकरण वगैरे घडलं तेव्हा अमेरिकेतल्या न्यायाधीशांच्या आणि न्यायालयांच्या ताकदीत मोठ्या प्रमाणावर वाढ झाली, कारण अमेरिकेच्या अध्यक्षांची तेव्हा निक्सन अध्यक्ष होते आणि त्यांची याबद्दल या वॉटरगेट जे स्कॅन्डल घडलं त्याची कागदपत्र वगैरे द्यायची तयारी नव्हती, तर त्यांना न्यायालयाने भाग पाडलं की तुम्हाला ही कागदपत्र द्यावी लागतील. पण या शतकाच्या सुरुवातीपासनं अमेरिकेच्या अध्यक्षांच्या ताकदीमध्ये वाढ झाली. अमेरिकेत अध्यक्ष एक्झिक्युटिव्ह ऑर्डर काढू शकतात आणि ते कोणालाही गुन्ह्यातनं माफी देऊ शकतात, ते स्वतःलाही भविष्यात होणाऱ्या खटल्यांपासून माफी देऊ शकतात. आणि त्यातल्या अनेक एक्झिक्युटिव्ह ऑर्डर असतात त्याला पुन्हा संसदेची मान्यता लागते. आणि त्यामुळे या मार्गाचा फायदा घेत ट्रम्प यांनी अशा प्रकारे एक्झिक्युटिव्ह ऑर्डर काढण्याचा सपाटा लावला. पण एखाद्याचं नागरिकत्व अमेरिकेच्या अध्यक्षाला ठरवता येईल का नाही किंवा त्या नागरिकत्वाचा अर्थ त्याला ठरवता येईल की नाही हा प्रश्न वादातीत होता. पण डोनाल्ड ट्रम्प यांच्या पहिल्या टर्ममध्ये म्हणजे दोन हजार सतरा ते एकवीस किंवा सोळा ते वीस, म्हणजे सतरा जानेवारीत ती सुरुवात होते म्हणून सतरा जिंकले सोळा साली, सुरू सतरा साली झाली, सतरा ते एकवीस या पहिल्या टर्ममध्ये न्यायालयातल्या अनेक जागा रिक्त झाल्या आणि तिथे नेमणूक डोनाल्ड ट्रम्प यांनी केल्यामुळे अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयात आज ट्रम्प यांच्या विचारांच्या, म्हणजे ट्रम्प यांच्या नाही पण त्यांच्या पक्षाच्या विचारांचे न्यायाधीशांची आज बहुमत आहे, मेजॉरिटी आहे. आणि दुसरीकडे ज्या राज्यांमध्ये डेमोक्रॅटिक पक्षाचं सरकार आहे तिथल्या राज्य किंवा जिल्हा न्यायालयांमध्ये या उदारमतवादी डाव्या न्यायाधीशांचं बहुमत आहे. म्हणजे बघा, न्यायसंस्था निष्पक्ष असणं अपेक्षित होतं, पण अमेरिकेतल्या न्यायसंस्थेचंही पक्षाच्या आधारावर, जिथे सत्ताधारी पक्षाच्या आधारावर त्यांची वाटणी झालेली आहे आणि त्यामुळे या छोट्या न्यायालयांनी मोठे निर्णय घेतले आणि मोठ्या न्यायालयांनी ते हाणून पाडले. आता याच्यामध्ये अमेरिकेतल्या डाव्या उदारमतवादी लोकांचं अशी अपेक्षा होती की ठीक आहे, तुम्ही जिल्हा न्यायालयाचे निकाल हाणून पाडले, पण जो ट्रम्प यांनी जो निर्णय घेतलाय त्याच्याबद्दल तर तुम्ही काहीतरी बोला. अशा प्रकारे नागरिकत्व रद्द करता येतं का नाही? अशा प्रकारे ट्रम्प यांनी एखाद्याला बेदखल केलं नागरिकत्वापासून तर त्याला कागदपत्र नाहीत म्हणून त्याची थेट रवानगी दुसऱ्या देशात करता येते की नाही, याच्याबद्दल तर तो तुम्ही निकाल द्या. तो निकाल काही ते सर्वोच्च न्यायालयाने अजूनपर्यंत दिलेला नाहीये, बहुतेक अजून त्याला महिनाभर लागेल. पण तो निकालही कुठल्या बाजूने लागेल याचा अंदाज तुम्ही व्यक्त तुम्ही ठरवू शकता, कारण अमेरिकेत सगळ्याच गोष्टींमध्ये टोकाचे मतभेद निर्माण झालेले आहेत आणि न्यायसंस्थाही त्याला अपवाद नाहीये. पण या निमित्ताने ज्या लोकांना न्यायसंस्थेच्या स्वातंत्र्याची, न्यायसंस्थेच्या निष्पक्षतेची, न्यायसंस्थेच्या पारदर्शकतेची चाड असते, त्यांनी जगातल्या सगळ्यात जुन्या लोकशाहीकडे म्हणजे अमेरिकेकडे, कारण ब्रिटन ही राजेशाही आहे, जरी लोकशाही असली तरी तांत्रिकदृष्ट्या ती राजेशाही आहे आणि त्यामुळे जगातल्या सगळ्यात जुन्या लोकशाही व्यवस्थेत काय घडतंय त्याच्याकडनं त्याच्याकडे बघणं आवश्यक आहे. आणि बेकायदेशीर नागरिकांचा, म्हणजे भारतातही काही उपद्रव कमी नाही आहे रोहिंग्यांचा, आणि जेव्हा रोहिंगे असतील किंवा बांगलादेशी घुसखोर असतील तेव्हा आपल्या सर्वोच्च न्यायालयाने अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयासारखा विचार करण्याची गरज आहे का? का मानवतावादी, उदारमतवादी, विवेकवादी, तर्कवादी अशा विचारांचं प्रभावाखाली निर्णय घेण्याची आवश्यकता आहे? याची चर्चा या अमेरिकेतल्या गोष्टींमुळे भारतात निश्चितच सुरू होणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.